सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका आलेल्या आहेत. आपण पाहिलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते संजोगजी भाऊ वाघेरे पाटील आज या ठिकाणी त्यांना जाहीर उमेदवारी मिळालेली आहे. पण या वडगाव मावळ या ठिकाणी आता आपण आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं तर या द्वारकाधीश लॉन्समध्ये त्यांची समन्वयक बैठक कार्यकर्त्यांची पार पडलेली आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं तर मावळ तालुक्याचे शिवसेनेचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आशिष सोमनाथ साहेब आहेत. साहेब, काय सांगाल तुम्ही की काय आहे तुमची बैठक कशा प्रकारे पार पडली, काय नियोजन असेल?
आज मावळ विकास आघाडी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आम्ही तालुक्यात प्रचार दौरे कसे आखायचे या संदर्भात आमची चर्चा झाली. मावळ तालुक्यात सर्वप्रथम आम्ही एकविराईचे दर्शन घेऊन अभिषेक करून वेरगाव पासून दौरा सुरू करतोय. कामशेत वाया वडगाव ग्रामीण भाग घेतोय. सेकंड दौरा आमचा उर्शेवर ग्रामीण भाग असणार आहे. व इथून पुढे होणाऱ्या निवडणुकी संदर्भात लोकांपर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल, कुठल्या प्रकारचा प्रचार करता येईल, लोकांना संघटित कसं करता येईल, या सर्व विषयांवर चर्चा झाली. आणि आम्ही तिने आमचे पक्षाचे अध्यक्ष असतील त्यांनी जो आम्हाला चेहरा दिलाय त्या चेहऱ्याबद्दल सांगायचं म्हणलं तर सुसंस्कृत, संयमी आणि शांत चेहरा, कुठल्याही प्रकारचा कलंक नाही त्यांच्यावर, असा चेहरा आम्हाला महाविकास आघाडीला भेटलेला आहे. आणि त्या चेहरा गावागावात कसा पोहोचवता येतील हा आमचा प्रचाराचं माध्यम राहील. व येणाऱ्या निवडणुकीत आज अशी चर्चा झाली की वाघेरे भाऊंना मावळ तालुक्यातील लीड कसा देता येईल त्या संदर्भात चर्चा झाली आणि आम्ही लीड देऊ. सर्वांच्या वतीने मी अशी ग्वाही देतो, थांबतो.
येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात आज या ठिकाणी महाविकास आघाडीची एक समन्वय लोक लोक तिन्ही पक्षांच्या लोकांची एक मिटिंग लावण्यात आली. या मिटिंगमध्ये येणाऱ्या इलेक्शन संदर्भात आपण नियोजन काय करायचे, कशा पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचायचे या संदर्भात चर्चा झाली. आणि तालुक्यामधील जो शहरी भाग असो किंवा ग्रामीण पट्ट्यामधील सर्वसाधारण मतदार असो त्यापर्यंत पोहोचण्याचं एक नियोजन करण्यात आलं. आणि या नियोजनात असं पाहत असताना आताची होणारी इलेक्शन आहे हे 10 वर्षात असलेल्या ह्या मोदी सरकारच्या जी काही महागाई आहे, डिझेल पेट्रोल गॅस संदर्भात जी काही महागाई वाढली, सर्वसामान्यांचे जे आर्थिक जीवन जगण्याचे कोंबडे मोडले आहे, या सर्व गोष्टी संदर्भातच हा मुद्दा घेऊन आम्ही पुढे इलेक्शन संदर्भात जाणार आहोत.
मी भारत ठाकूर, शिवसेना ज्येष्ठ नेते, माजी उपजिल्हा प्रमुख. ठाकरे घराण्याची कुलदैवत एकविराईच्या अभिषेकानंतर 2 तारखेला अभिषेक झाल्यानंतर आम्ही येरगाववरून दौरा काढणार आहे. तो वडगाव ते पुन्हा सात्यापर्यंत जाऊन त्याची सांगता होणार आहे. सांगायचं असं की आज आम्ही बारणे साहेबांनी या ठिकाणी बारणेंना निवडून दिलं. प्रथम आम्ही आढळरावांना निवडून दिलं, बाबरांना दिलं, बारणेंना दोन वेळा निवडून दिलं, परंतु आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाहीत. आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्या जागेवर आहेत, आमच्या कामगारांचे प्रश्न आहेत त्या जागेवर आहेत. माझ्या मावळ तालुक्यामध्ये 14 धरणे आहेत, त्या धरणांचे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि माझ्या धरणामधल्या 72 सालच्या बिचारे मरून गेले, पण त्यांच्या नातवाला सुद्धा न्याय मिळाला नाही. असे जे गद्दार सगळे एका बाजूला गेले, ज्यांना धरणाचं पाणी नेऊन आमच्या शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या, अशा गद्दारांनी आता परस्पर जाऊन त्यांना काय साध्य करायचं आम्हाला माहित नाही, पण आम्हाला एवढं साध्य करायचं की आमचा शेतकरी जगला पाहिजे, आमचा समाज जगला पाहिजे, आमच्याकडे स्वस्ताई जी होती ती पुन्हा आली पाहिजे. याच्यासाठी आम्ही तातडीने प्रयत्न करतो आणि जितकं शक्य आहे तेवढे प्रयत्न आम्ही यापुढे करणार आहे. आमचे तिन्ही घटक पक्ष आमच्या बरोबर अजून येणार आहे. आत्ताच आमचे शेतकरी परिषदचे त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. असे तालुक्यात जे कोणी पाठिंबा देतील त्यांच्या हक्कासाठी लढण्याचं काम शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व घटक पक्ष मिळून माझा शेतकरी आमच्या पाठीमागे उभा राहणार आहे. आणि त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही हे देशाचं राजकारण या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न करतोय. एवढंच सांगतोय, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या वडगावच्या द्वारकाधीश मंगल कार्यालयामध्ये आमची महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये आमचा जो निष्कलंकी चेहरा आहे, ज्याला भ्रष्टाचाराचा डाग नाही, अनेक वर्ष त्यांनी राजकारण केलं पण त्यातला कुठलाही डाग नसलेला स्वच्छ चेहरा आज मावळाच्या जनतेपर्यंत पोहोचलेला आहे. आणि आमची जी मशाल जे चिन्ह आहे ते आम्हाला घराघरापर्यंत कसं पोहोचवता येईल याबद्दल आमची या ठिकाणी चर्चा झाली. आणि ह्याच प्रचाराची सुरुवात ज्यांचं नाव घेत नाही मी, पण सांगू इच्छितो की ठाकरे घराण्याची कुलस्वामिनी असलेल्या एकवीरा आईची शपथ घेऊन त्यांनी आज त्याच घराशी गद्दारी केली. त्याच कुलस्वामिनीचा अभिषेक करून आम्ही या प्रचार यंत्रणेची सुरुवात करत आहे. 2 तारखेला आमचा दौरा निश्चित झालेला आहे. तो एकविरा बसून त्याची सुरुवात होणार आहे आणि साते या ठिकाणी असलेल्या शिवस्मारकापाशी त्याची सांगता होणार आहे. मी तालुक्यातील तमाम जनतेला, तमाम तरुण वर्गाला एकच सांगतो की ज्या ज्यावेळेस रोजगारीचा प्रश्न आला, तरुणांचा प्रश्न आला, त्या त्यावेळेस कायम त्यांच्या पाठीशी शिवसेना उभी राहिलेली आहे. शिवसेना म्हणण्यापेक्षा आज महाविकास आघाडी उभी आहे त्यांच्या मागे. तरुणांनी आपला विचार करून आपला उमेदवार जो आपण निवडून देणार आहे तो नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण करेल का, आपल्या मागण्या पूर्ण करेल का, याची सर्वांनी शहानिशा करूनच येणारा उमेदवार निवडून द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादीचे मावळ तालुका अध्यक्ष पप्पू पडोळ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आता काय सांगाल तुम्ही आजच्या या बैठकीमध्ये म्हणजे भाऊ वाघेरे यांना उमेदवारी मिळालेली, तर त्यांच्या पुढे काय मतांनी ते निवडून येऊ शकतात असं काय वाटतं?
मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आहे, त्याचबरोबर शिवसेनेचे जे उमेदवार दिलेले आहेत आघाडीने ते संजय भाऊ वाघेरे यांच्या प्रचाराच्या नियोजनाच्या ही आजची बैठक होती. येत्या 2 तारखेपासून मावळ तालुक्यातून एकविरा मातेचा अभिषेक करून त्या ठिकाणी ह्या प्रचाराची सुरुवात होते आणि ती सुरुवात होत असताना कार्यकर्त्यांना त्या त्या भागामध्ये कशा पद्धतीने प्रचार केला पाहिजे त्या सूचना दिलेल्या आहेत. आमचे काय झालेलं आहे, मागल्या वेळेस या ठिकाणी सुद्धा उमेदवार होता, तुम्ही म्हणले की मग अशी शिवसेनेचा उमेदवार, तर आमचा खरा शिवसेनेचा उमेदवार आहे तो मशाल चिन्हावर या ठिकाणी लढतोय आणि चिन्ह बदललंय, परंतु एक सहानुभूती लोकांमध्ये आहे की जो पक्ष पळवला त्याबरोबर पक्षाचं चिन्ह पळवलं, त्याच्यामुळे लोकांना ते समजलेलं आहे आणि ते कसं आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं ते आम्हाला त्या ठिकाणी पोहोचवायचं. लोकांनी ठरवलेलं आहे की उमेदवाराला कोणत्या निवडून द्यायचं आहे. आज आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सुद्धा चिन्ह पळवलेलं आहे, पण भविष्य काळामध्ये आज लोकांनी ठरवून घेतलंय की आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, काँग्रेस आहे असेल आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मागे उभं राहायचंय. आणि हे उभं राहत असताना पक्षाची जी जे धोरणं आहेत, आम्ही जे सर्वजण एकत्र आलोय की उद्याच्या काळामध्ये संविधान वाचलं पाहिजे, ही हुकुमशाही कुठेतरी थांबली पाहिजे, यासाठी ही आघाडी झालेली आहे. आणि मला विशेषतः आभार मानायचंय की शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता जर मावळ तालुक्यातला जर पाहिला तर तो आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे उभा आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांचा कार्यकर्ता जरी ओपन नसला होत तरी तो त्यांच्या मनाने आणि काम करायला पवार साहेबांच्या मागे उभा आहे. कारण काँग्रेसचा काही असा वर्ग आहे की जो त्यांनी काँग्रेस पंजा जो आहे तो जुना पुराणा पक्ष आहे, ज्यांनी त्या ठिकाणी सुईपासून तर अणुबॉम्बपर्यंत निर्मिती केली, तो पक्ष आज राष्ट्र सगळ्यांबरोबर आहे. आदरणीय राहुलजी गांधी साहेब त्या ठिकाणी काम करतात आहे, त्यांनी अनेक पदयात्रा पण काढल्या, लोकांपर्यंत चांगला संदेश गेलेला आहे. उद्धव साहेबांनी अनेक सभा पण घेतलेल्या आहेत, त्या पण हे केलेले आहे. पवार साहेबांनी प्रत्येक कार्यकर्ता जोडण्याचं काम केलंय. आज आमच्या पुढे मोठं आव्हान आहे, पण या आव्हानामध्ये आम्हाला एक विशेष वाटतंय की आमचा उमेदवार आहे ना तो अत्यंत चांगला उमेदवार आहे. कारण त्याचं असं आहे की त्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलंय, महापौर म्हणून काम केलंय, त्यांच्या मिसेस नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम आहे, त्यांच्या वडिलांचा वारसा आहे त्यांच्या मागं. त्याचबरोबर असा उमेदवार आहे की संयमी, एखादा जर बोलला तर ते पुढे जातील पण कुणाला उलटे शब्द बोलणार नाही, असा एक उमेदवार आम्हाला लाभलेला आहे. त्या उमेदवाराचा फायदा नक्कीच आमच्या ह्या महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये होणार आहे आणि तो चेहरा आतापर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि साहेब जो उद्धव साहेबांनी जो उमेदवार दिलाय अत्यंत चांगला दिलेला आहे. आणि त्यातल्या त्यात आदरणीय संजोग भाऊ वाघेरे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अध्यक्ष म्हणून काम केलेले आहे, त्यांना त्याचाही अनुभव आहे संघटनेचा, त्याच्यामुळे त्यांचा फायदा या निवडणुकीमध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना होणार आहे. मी एकच म्हणेन की एक स्लोगन आहे आणि ते अत्यंत चांगलं आहे. तर त्या स्लोगनमध्ये असं आहे,
घेऊ हातात तुतारी, पेटू मशाली, लाल पावटा बरोबरी झाडू महाराष्ट्राची बेरोजगारी आणि गद्दारी. एवढीच या ठिकाणी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो. आमच्या बरोबर झाडू आहे, लाल पावटा आहे, तुतारी आहे, मशाल आहे आणि हातात घेऊन आम्ही सगळे हे स्वच्छ करण्यासाठी सर्व कार्यकर्ते तयारीत आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान, आमचा तर अंदाज आहे की 50,000चं लीड मावळमधून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळेल, पण त्याच्यापेक्षा जास्त मिळण्याचा प्रयत्न आमचा राहील. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जोमाने कामाला लागलेले आहेत आणि आजची ती बैठक होती, सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आणि या मला सर्व जनतेला एवढीच विनंती करायची आहे की ही लढाई महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई आहे. धन्यवाद.
तर आपण पाहिलं तर या ठिकाणी संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडी तयार झालेली आहे असं दत्ताभाऊ पडवळांचं मत व्यक्त केलेलं आहे यांनी. आपण पाहिलं तर कशा प्रकारे या ठिकाणी मतदानाची सुरुवात किंवा त्याची अंमलबजावणी इथं केली गेलेली आहे आणि या ठिकाणी संजोग भाऊ वाघेरे चांगल्यात चांगल्या लीडनी निवडून येतील असा विश्वासही इथल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. मावळ परिसरसाठी मी सचिन मोरे, वडगाव.